मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या विजय असो! मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या विजय असो!
तर जय आदिवासी मित्र, स्वागत असं तुमना एक नवीन ब्लॉगमा. आज असं 17 सप्टेंबर, तर आज पूर्ण व्हिडिओ 17 सप्टेंबर निमित्त असं. तर व्हिडिओ पूर्ण देखा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू शाळावर.
तिथंच राह, खाली ओलंय. शाळा नाही आज.
या, असे या ना, असे समोर ये. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडनेर गाव, केंद्र वडनेर, आमच्या या प्रांगणामध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम दिनासाठी समस्त गावकरी, आरोग्य विभागाचे डॉक्टर, सर्व कर्मचारी, सामाजिक कार्यकर्ते, अशोक भाऊ, पोलीस पाटील, अंगणवाडी कर्मचारी, ग्रामपंचायत सदस्य, सर्वांचं शाळेचा शाळा प्रमुख आणि माझे सहशिक्षक साबळे सर आणि आमच्या विद्यार्थ्यांच्या वतीने आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक शब्दसुमनांनी स्वागत करतो. आणि आजचा हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा जो शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम आहे, तो आपण इथे संपन्न करीत आहोत. जसं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत, तसं सगळ्यांना विद्यार्थी मित्र, गावकरी, सर्व शासकीय कर्मचारी, अधिकारी, सगळे पदाधिकारी, सगळ्यांना मराठवाडा दिनाच्या हार्दिक हार्दिक खूप खूप शुभेच्छा. राष्ट्रीय ध्वज को सलाम करेंगे. सलाम. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. हात नीचे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा, मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा. वंदे.
नमस्कार, माझे नाव नायरा आहे. आज 17 सप्टेंबर हा दिवस आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 17 सप्टेंबर 1948 रोजी आपला मराठवाडा निजामाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपला भारत देश 15 1947 रोजी स्वतंत्र झाला. एवढे म्हणून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, सर्वप्रथम आपल्या मुक्त करण्यासाठी बलिदान दिलेल्या महापुरुषांना मी वंदन करतो. महाराष्ट्राच्या शिरपेशात रोवूनी मानाचा तुरा, मराठवाडा गातो गुलामगिरी मुक्ततेची गाथा. अशा या महापुरुषांच्या चरणी झुकवू आदराने माथा. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांपासून स्वतंत्र झाला, पण आपला मराठवाडा निजामापासून 17 सप्टेंबर 48 रोजी निजामापासून मुक्त झाला. स्वामी रामानंद हा लढा स्वामी रामानंद यांच्या नेतृत्वात झाला. स्वामी रामानंद तीर्थांनी मराठवाड्याच्या मुक्तीसाठी केले जीवाचे रान. अशा या वीरपुत्राचा आम्हा सदैव आहे सन्मान. आमचा मराठवाडा जन्मभूमी संतांची, कर्मभूमी कलावंताची, 8 जिल्ह्यांचा मजबूत चिरेबंदी वाडा, त्यातील तालुका म्हणून फुलांचा सडा असा आमचा मराठवाडा. मराठवाड्याचा मुक्ती इतिहास चिरंतन राहावा म्हणून छत्रपती संभाजीनगर येथे मुक्तीस्तंभ उभारण्यात आला आहे. इथल्या किल्ल्यांची काय सांगावी महती, ज्यांनी देशात गाजवली आपली कीर्ती. ऐतिहासिक वारसांचा येथे आहे सागर, असे आमचे छत्रपती संभाजीनगर. जय हिंद, जय भारत.
खूप खूप अभिनंदन. आजही त्यांच्या घरी दुःख झालेले असतानाही त्या या कार्यक्रमाला आले आणि आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी केळीचं वाटप त्यांच्या हस्ते करतायत ते.
मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या विजय असो! मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या विजय असो! मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या विजय असो! हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. भारत माता की.
तर मित्रसो, भेटू एक नवीन ब्लॉगमा. असाच प्रतिसाद देत राहा, तुम्हाला साथ देत राहा. तर भेटू एक नवीन ब्लॉगमा. जय आदिवासी.